जुना बाजार येथे नशेची औषधे आणि गोळ्या विक्रीवर पोलिसांनी कारवाई केली असून मोठ्या पद्धतीचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. सदर कारवाई बुधवार दिनांक पंधरा मे रोजी सायंकाळी सहा वाजता केली असून आज गुरुवार दिनांक सोळा मे रोजी सकाळी नऊ वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. पोलिसांना गुप्त बातमीदाराच्या माध्यमातून एक तरुण नामे शेख नसीर शेख बशीर हल्ले मुक्काम कंकालेश्वर मंदिराजवळ हा जुना बाजार भागामध्ये गुपचूपपणे नशेच्या गोळ्या आणि औषधे विकत आहे आणि तो नॅशनल उर्दू स्कूलसमोर आता मुद्देमाल घेऊन थांबलेला आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावर पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता पोलिसांना पाहून तो मुद्देमाल जागेवरच सोडून पळून गेला. मुद्देमालात अल्प्राझोलम नावाचे औषध असलेल्या आणि कोडिंग फॉस्फेट नावाच्या खोकल्याचे औषध असलेला औषधी साठा त्या ठिकाणाहून जप्त करण्यात आला. हा साठा एवढा मोठा होता की ज्यामध्ये पाच हजारपेक्षा जास्त गोळ्या आणि शंभरपेक्षा जास्त बाटल्या खोकल्याच्या समाविष्ट होत्या. त्याची किंमत अंदाजे सव्वीस हजार रुपयाच्या पुढे जाते. या कामी छापा टाकण्यासाठी औषध निरीक्षक जीवन दत्तात्रय जाधव यांची मदत घेण्यात आली आणि त्यांच्या तक्रारीवरून यामध्ये एन डी पी एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये सर्व औषधी कुठून आणली याचा शोध घेण्यात येणार आहे. यामध्ये सर्व औषधी कुठून आणली याचा शोध घेण्यात येणार असून ज्यांनी या औषधाची औषधी पुरवली त्यांनाही प्रमुख आरोपी करण्यात येणार आहे. यामध्ये यास मदत करणारे आरोपी देखील करण्यात येणार आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, डीवायएसपी विश्वंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्यासह कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे.